सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
गणेशोत्सव, वार्षिक यात्रा,
नवरात्री उत्सव, महापुरुषांची जयंती, मकर संक्रांती,
महिला दिन, नेत्यांचे वाढदिवस, सण आणि उत्सव या निमित्ताने मनोरंजक खेळ, उखाणे
राजकीय प्रचार, गप्पा गोष्टी, हिंदी मराठी गाणी, सोबत कॉमेडीचा तडका.
असा महिलांच्या कलागुणांना वाव देणारा जबरदस्त कार्यक्रम आपल्या शहरात किंवा गावात आयोजित करूयात.
बुकिंगसाठी संपर्क करा सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव सत्तावीस दहा दहा.
दीपक नाना बारामतीकर प्रस्तुत होम मिनिस्टर.
खेळ खेळूया पैठणीचा.
नमस्कार, सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी दीपक नाना वाबळे, सहसंपादक, बारामती विभाग. भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त हवालदार किसन भोसले यांचे कर्नलवाडीत जल्लोषात स्वागत. पुरंदर तालुक्यातील कर्नलवाडी गावात भारतीय सैन्य दलातील सेवानिवृत्त हवालदार किसन सुभाष भोसले यांचे ग्रामस्थांनी सवाद्य मिरवणुकीतून भव्य स्वागत केले. भोसले यांनी एकोणसत्तर मैदानी तोफखाना मराठा रेजिमेंटमध्ये तब्बल सोळा वर्ष यशस्वीपणे देशसेवा बजावली असून नुकतेच ते हवालदार पदावरून सेवामुक्त झाले आहेत. आपल्या मूळ गावी आगमन होताच ढोल ताशे, हलगीच्या गजरात युवकांनी पारंपरिक छबिना खेळत तर महिलांनी औक्षण करून स्वागत केले. भारत माता की जय, वंदे मातरम, जय जवान जय किसान अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला. या प्रसंगी कर्नलवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच ग्रामस्थांच्या उपस्थितीत किसन भोसले यांचा सत्कार करण्यात आला. धन्यवाद.